नमस्कार सर्वांना, मावळा मी यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि मी आज कामानिमित्त चंदीगडला येण्याचा मला योग खूप मिळाला. आणि चंदीगड हे भारतातलं पहिलं नियोजित शहर आहे आणि शिवालिक पर्वतरांगेच्या पायथ्याला हे शहर आहे. मित्रांनो, हरियाणा आणि पंजाब या दोन्ही राज्यांची राजधानी म्हणून ओळखलं जाणारं हे चंदीगड शहर एक केंद्रशासित प्रदेशसुद्धा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या शहराचं डिझाईन स्विस फ्रान्सिसी वास्तुकार ली कोर्बुसियेने तयार केलेलं आहे. मित्रांनो, या शहराचं चंदीगड नाव कशामुळे पडलं असेल तर या शहराजवळ असणाऱ्या चंडी मंदिरामुळे या शहराला चंदीगड असं नाव पडलं. तर मित्रांनो, हे शहर मला खूपच डिसिप्लिन आणि स्वच्छ, सुंदर आणि झाडाझुडपांनी भरलेलं असं शहर हे मला बघायला मिळालं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मोठे IT पार्कसुद्धा बघायला मिळाले, तेही पूर्ण सुनियोजित. तर मित्रांनो, चंदीगड शहरामध्ये पर्यटन आणि इतर आकर्षण स्थळापैकी काही स्थळं मी बघितली ती आहेत कॅपिटल कॉम्प्लेक्स, त्यानंतर रॉक गार्डन, त्यानंतर सुखना झील, त्यानंतर झाकीर हुसेन रोज गार्डन ही त्यापैकी काही ठिकाणं आहेत. मित्रांनो, हे जे आपण समोर बघतोय ते चंदीगडमधील सर्वात मोठं हॉटेल आहे. दी ललित या नावाचं हे हॉटेल आहे. तर मित्रांनो, या चंदीगड सुनियोजित शहराची जनसंख्या आहे 10,55,450 आणि त्याचं क्षेत्रफळ आहे 114 वर्ग. तर मित्रांनो, मी या शहरामध्ये एंट्री केल्यानंतर मला थोड्या वेळासाठी असा भास झाला की मी आपला देश सोडून कुठेतरी बाहेर आलो आहे की काय. तर खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये हे एक असं केंद्रशासित प्रदेश शहर आहे जे खूपच स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं असं आहे. मित्रांनो, हे शहर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत बघत राहा मावळा मी यूट्यूब चॅनल. तोपर्यंत सर्वांना राम राम.